Okay, good morning. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी तसेच विविध स्पर्धा परीक्षेच्या भाषा विषयाच्या अत्यंत उपयुक्त असलेल्या उतार्यांसाठी हा क्लास अत्यंत महत्त्वाचा आहे. विविध स्पर्धा परीक्षेमध्ये भाषा उतार्यांवर आधारित प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. यापूर्वी आपण एकूण तीनशे चार उतार्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. या ठिकाणी आपण अधिकाधिक सराव केलेला आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. ओके, चला, आवाज क्लिअर येत आहे. ओके, thank you. चला बेटा, हो, ओके ओके, चला, व्हेरी गुड. चला, दिशांत परगे सुद्धा आहे. चला, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक तीनशे पाच आणि तीनशे सहा क्रमाने दोन उतारे पाहणार आहोत. Just minute. Okay, चला वळूया आपण आपल्या उतार्याकडे. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आणि आपल्या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण संपर्क करू शकता. आपले पूर्ण नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवा, जेणेकरून आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले जाईल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आपल्याला कमी आहे. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला उतारे, दोन उतारे घ्यायचे आहेत आणि तेही सर्व स्पष्टीकरणासह. गुड मॉर्निंग सर्वांना झालेला आहे. आता इमोजी टाकू नका किंवा गुड मॉर्निंग करू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक तीनशे पाच. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, व्हिडिओची क्वालिटी थोडीशी वाढवा जेणेकरून हा क्लिअर दिसेल. ओके, चला प्रश्न पहिला आहे, त्या सर्वांची सारखीच सेवा करतात या वाक्यात त्या म्हणजे कोण?
पर्याय ए वृद्ध स्त्रिया, बी परिचारिका, पगार केदा पगार म्हणता. गुड मॉर्निंग झालं एवढं इमोजी टाकू नको बेटा, अन्यथा आपल्याला सन्मान सन्मानपूर्वक रिमूव्ह केलं जाईल, पुन्हा क्लास करता येणार नाही. ओके, पर्याय वृद्ध स्त्रिया, परिचारिका, डॉक्टर आणि मदर तेरेसा. आता फक्त आणि फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या, इतर गोष्टीकडे लक्ष देऊ नका. ओके, निर्मल हृदय हे काय आहे? पर्याय ए मदर तेरेसा यांचे घर आहे, बी रुग्णांसाठी रुग्णालय आहे, सी गरीब आणि आजारी लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे, पर्याय डी एक नको असलेले घर आहे. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर. ओके, प्रश्न दुसरा डबल झालेला आहे, काय हरकत नाही. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, मदर तेरेसा सर्व धर्मांच्या लोकांची सारखीच सेवा करतात, यावरून असे दिसते की पर्याय त्या अधार्मिक आहेत, बी त्यांना धर्म समजत नाही, सी त्या एक धर्मोपदेशक आहेत, डी त्या सर्व धर्मांचा आदर करतात. प्रश्न तिसरा किंवा या ठिकाणी चौथा प्रश्न, एक प्रश्न अतिरिक्त झाला असेल. मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत कारण पर्याय त्यांनी आपले आयुष्य गरिबांच्या सेवेसाठी वाहिलेले आहे, बी त्या एक महान स्त्री आहेत, सी त्या एक महान धर्मोपदेशक आहेत आणि डी त्या एक अत्यंत सौम्य स्त्री आहेत. प्रश्न चौथा, मदर तेरेसा आपल्या आश्रयस्थानात कोणत्या कोणाला प्रवेश देतात? पर्याय ए ज्यांना कोठेही काहीही स्थान नाही, बी ज्यांची काळजी घ्यायला कोणीही नाही, सी असाध्य रोगाने पीडित स्त्री पुरुष आणि डी वरील सर्व. विद्यार्थी मित्रांनो, हा अतिरिक्त प्रश्न आहे, सहावा प्रश्न आहे, पाचवा झालेला आहे, एक जास्त प्रश्न आपण अतिरिक्त काढलेला आहे. खालीलपैकी कोणते शीर्षक या उतार्यासाठी सर्वाधिक योग्य ठरेल? पर्याय ए गरीबातले गरीब, बी मदर तेरेसा, सी गरिबांची सेवा, डी निर्मल हृदय. विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक समज, पाच नाही सहा प्रश्न. ओके, हा क्रमानुसार तीनशे पाच अंकाचा उतारा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ओके, चला. कलकत्त्याच्या म्हणजेच आताचा कोलकाता, कोलकाता ओके, एका विभागात गरीब तसेच मरणोन्मुख लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे. मरणोन्मुख म्हणजे काय? जे आता मरणास टेकलेले आहेत किंवा अत्यंत तीव्र वेदना असलेले काही लोक, त्याला निर्मल हृदय म्हणतात. पहा, एक आश्रयस्थान आहे कोलकात्यामध्ये, त्याला काय निर्मल हृदय असे म्हणतात. तेथे कोणालाही अत्यंत आजारी माणसांनाच प्रवेश दिला जातो. विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ज्या घरांमध्ये अशी व्यक्ती आहेत की ते कोणालाही नको आहेत, अशा अत्यंत आजारी माणसांनाच प्रवेश दिला जातो. अनेकदा एक किरकोळ वृद्ध सौम्य व्यक्ती तिथल्या गरीब रुग्णांच्या बिछाण्यामधून त्यांना स्मित हास्याने किंवा स्पर्शाने दिलासा देत असते. अशी एक वृद्ध एक व्यक्ती आहे की त्यांच्या स्मित हास्याने त्यांना दिलासा देत असताना देताना दिसते, त्या मदर तेरेसा होत. ती जी स्त्री आहे ती एक वृद्ध स्त्री सौम्य व्यक्ती जी आहे ती कोण आहे? Mother Teresa. त्यांनी आपले आयुष्य गरिबातल्या गरिबांच्या सेवेसाठी अर्पण केले आहे. आपले जे आयुष्य आहे त्यांनी आपले पूर्ण संपूर्ण आयुष्य गरीब लोकांसाठी टाकले, अर्पण केलेले आहे. ज्यांना कुठेही काहीही स्थान नाही अशांना त्या आपल्या आश्रयस्थानात प्रवेश देतात. ज्या व्यक्तींना कुठेही राहण्यास घर नाही किंवा कुठेही घरा घरी कोणालाही नको असेल अशा व्यक्तींना त्या आपल्या आश्रयस्थानात प्रवेश देतात. म्हणून ज्याची काळजी घ्यायला कोणीही नाही अशी लहान मुले किंवा जे नकोसे झालेले असतात असे वृद्ध, असाध्य रोगाने पीडित स्त्री पुरुष, ओके, दरिद्री आणि उपासमार होत असलेले भिकारी, सर्वांना मदरकडे आश्रय आणि निवारा मिळतो. मदर म्हणजेच मदर तेरेसा. ओके, सर्वांच्या मदर, सर्वांच्या आई म्हणून मदर तेरेसांना ओळखलं जातं. त्या सर्वांची सारखीच सेवा करतात. कोण? Mother Teresa. मग त्यांची जात किंवा धर्म काही असो, त्या कोणत्याही जातीच्या व्यक्तींना सेवा करत असतात. त्यांच्यासाठी मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण संत महात्मे पाहत आहोत, पण ह्या एक जिवंत संत आहेत. ओके, चला आता या आपण पाच प्रश्नांची, सहा प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, त्या सर्वांची सारखीच सेवा करतात या वाक्यात त्या म्हणजे कोण? ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक चार म्हणतो. यश, अनुराधा शिंदे, ओके, पर्याय क्रमांक चार. चला very good. Prajakta Wakade, okay. Omkar, Anushka, Tejal, Yuvraj, Swaraj, Soham, very good बेटा. चला प्रणव, दिलीप शिंदे, चला Shyamal, Yuvraj, Sakshi, Om, Samar, very good. Jadhav Shravani, Jadhavar Shravani, okay. Sejal, Srujan, Yashashree Pachange, okay. चला दिशांत बेटा उत्तर लिहा. तर Saloni, Shrija, very good. Sanjeevani, okay, Sanjeevani Kamble पण आहे, संजीवनी तुलसी आहे, संस्कृती आहे, वेदांत, ओके. चला अक्षय, आर्य, व्हेरी गुड बेटा. बऱ्याच विद्यार्थी पर्याय क्रमांक चार म्हणत आहेत आणि अगदी ते बरोबर आहे. थोडंसं लवकर लवकर घेऊया. पर्याय क्रमांक चार, त्या सर्वांची सारखीच सेवा करतात, त्या म्हणजे कोण? तर मदर तेरेसा. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, निर्मल हृदय हे काय आहे? पर्याय ए मदर तेरेसा यांचे घर, बी गरीब रुग्णांसाठी रुग्णालय, सी गरीब आणि आजारी लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे आणि डी एक नको असलेले घर आहे. चला आयुष शिंदे पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. बघूया. चला अंकिता, स्नेहा, दिनेश, तेजस्वी, सायली, आराध्या, ओके, अं, अंशुमन, जान्हवी, अर्णव, युवराज, व्हेरी गुड बेटा. चला दिशांत परगे उत्तर लिहा, कमेंटमध्ये टाईप करा. चला Anushka, Tanishq, Yuvraj, very good, Aaradhya, okay, Yuvraj, Shyamal, Shakila, Shrija, Shravani, Shravani Jadhav पण आहे. चला स्नेहल, यशस्वी, प्रणव, यश, व्हेरी गुड बेटा, सक्षम. चला बरेच विद्यार्थी वहीमध्ये लिहून सुद्धा घेत आहेत. लिहिण्यासाठी सुद्धा तुम्हाला वेळ बराच मिळत आहे आणि तुम्हालाच या ठिकाणी प्रश्न वाचून, उतारा वाचून सराव करायला सुद्धा वेळ मिळत आहे. चला very good. Sudhir, Shreya, Arjun, Om, very good. चला सायली, मयंक, व्हेरी गुड बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर म्हणत आहेत. पाहूया. निर्मल हृदय, थोडंसं मोठं करू का? ओके, थोडंसं मोठं. निर्मल हृदय हे काय आहे? मदर तेरेसा यांचे घर आहे का? नाही. गरीब रुग्णांसाठी रुग्णालय आहे का? नाही. गरीब आणि आजारी लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे का? होय. नको असलेले एक घर आहे का? नाही. आणि पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, कारण इथे दोन झालेला आहे. मदर तेरेसा सर्व धर्मांच्या लोकांची सारखीच सेवा करतात, यावरून असे दिसते की पर्याय ए त्या धार्मिक आहेत, बी त्यांना धर्म समजत नाही, सी त्या एक धर्मोपदेशक आहेत आणि डी त्या सर्व धर्माचा आदर करतात. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आयुष शिंदे, व्हेरी गुड. चला संस्कार, राजनंदिनी, अनुराधा, प्रश्न तिसऱ्याचे उत्तर तीन म्हणत आहे. चला श्रावणी, अनुराधा, ओके, शर्वरी, संस्कृती सातपुते, ओके, अभय, आराध्या ठोकळ, दिनेश, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो नाव आणि तुमचं पर्याय क्रमांक लिहा. Anuradha very good, Vedant Wajulkar very good बेटा, अनुष्का, अविश अविष्का पण आहे. चला युवराज ज्ञानेश्वर चेके व्हेरी गुड बेटा, शिवम, ऋषिकेश व्हेरी गुड. चला आरती, कवी, शकिला, ओके, श्राव्या, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन म्हटलेला आहे, कोणी चार म्हणत आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर Tejasvi, okay, Saloni, Sanjeevani very good बेटा. चला जान्हवी, अर्णव, ओके, चला शा शादाब, ओके. सर तुम्ही माझे नाव घेत नाही, गरा गरगडे, आरती प्रवीण गरगडे ना. चला ओके बेटा, नाव घेण्याचा आग्रह करू नका, नाव आपोआप येईल. चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया. मदर तेरेसा सर्व धर्मांच्या लोकांची सारखीच सेवा करतात, यावरून काय दिसून येते? त्या अधार्मिक आहेत का? नाही. त्यांना धर्म समजत नाही का? ते नाही. त्या एक धर्मोपदेशक आहेत का? धर्माचा उपदेश करणाऱ्या? नाही. तर त्या सर्व धर्माचा आदर करतात हे या वाक्यावरून समजते आणि म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा चार हे उत्तर अगदी बरोबर आहे.
प्रश्न तिसरा तुमच्यासमोर किंवा प्रश्न चौथा इथं एक क्रमांक पुढचा द्या. चला, मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत कारण पर्याय त्यांनी आपले आयुष्य गरिबांच्या सेवेसाठी वेचलेले आहे, वाहिलेले आहे किंवा अर्पण केलेले आहे. बी त्या एक महान स्त्री आहेत. सी त्या एक महान धर्मोपदेशक आहेत आणि डी त्या एक अत्यंत सौम्य स्त्री आहेत. अगदी सोपा प्रश्न. श्री राजवीर पर्याय क्रमांक एक सर्वात अगोदर उत्तर. आयुष शिंदे पर्याय क्रमांक एक. अनुराधा, अनिशा, अक्षरा व्हेरी गुड. तूपसमुद्रे पर्याय क्रमांक लिहा, नाव लिहा. शर्वरी जाधव, श्रावणी, संस्कृती, साक्षी, दिनेश, श्राव्या, युवराज व्हेरी गुड बेटा. चला यश, ओमकार, शांभवी कुलकर्णी ओके. आरती प्रवीण गरगडे पर्याय क्रमांक एक. तनिष्क, युवराज, अनुष्का ओके बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत. श्राव्या, श्रीजा, मनुश्री ओके. स्वतःच्या मनाने उत्तर द्या, इतर विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं म्हणून तुम्ही तुमचं उत्तर निवडू नका. ओके, नाहीतरी काय होईल, त्या मेंढीसारखं होईल. ओके, मेंढीची गोष्ट सर्वांना माहीत आहे. ओम व्हेरी गुड. चला शांभवी व्हेरी गुड. तनिष्क, मयुरी, चला इंद्रजीत व्हेरी गुड बेटा. शिवम, शकीला, श्रीवल्ली दिसत नाहीये. चला दिशांत ओके. चला उन्हाळे, चेके, सुधीर. चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया. मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत असं म्हटलेलं आहे कारण त्यांनी आपले आयुष्य गरिबांच्या सेवेसाठी वाहिलेले आहे, हे होऊ शकतं. परंतु इतर तीन पर्यायसुद्धा आपण वाचले पाहिजेत. त्या एक महान स्त्री आहेत परंतु त्या म्हणून त्यांना जिवंत संत म्हटलं का? नाही. ओके, त्या एक महान धर्मोपदेशक नाहीत, इथं आहेत म्हटलेलं आहे. त्या एक अत्यंत सौम्य स्त्री आहेत म्हणून काय जिवंत संत म्हटलेलं आहे का? नाही. विद्यार्थी मित्रांनो दोन वाक्य अगदी जवळचे वाटतात, दोन पर्याय जवळचे वाटतात, परंतु शेवटी योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया. प्रश्न चौथा किंवा पाचवा हा प्रश्न आहे. एक अतिरिक्त प्रश्न, मदर तेरेसा आपल्या आश्रयस्थानात कोणाला प्रवेश देतात? पर्याय ए ज्यांना कोठेही काहीही स्थान नाही, बी ज्यांची काळजी घ्यायला कोणीही नाही, सी असाध्य रोगाने पीडित स्त्री पुरुष आणि डी वरील सर्व. अगदी सोपा प्रश्न आहे. अनुराधा शिंदे सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे वर्ग पाचवा. ओके, पर्याय क्रमांक एक कावेरी, श्राव्या, यश, नेहा, श्यामल, ओके, मिथिल, आयुष शिंदे, शिवराज, युवराज सॉरी, आणि Anisha very good, Soham, Shyamal, Neha, Sanskriti, Agraja, Pranav, Yuvraj, Kaveri, Swaraj, Shravya, Omkar, Tejasvi, okay, Prachi. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची उत्तरे वेगाने येत आहेत, त्यामुळे सगळ्यांचे नाव वाचणं शक्य नाही. प्र ओके, अर्णव व्हेरी गुड बेटा. चला श्रीजा, कुशल, अमृतकार व्हेरी गुड, तेजस्वी. काही विद्यार्थी चौथीचे आहेत, अगदी नियमित अभ्यास करत आहेत. पुढच्या वर्षापर्यंत सुद्धा असाच आपण अभ्यास करावा ही विनंती. सर तनिष्क नाही, ओके सॉरी बेटा, तनिष्का. चला तनिष्का मोरे पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. चला ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत, पर्याय क्रमांक कोणी चार म्हणत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया.
मदर तेरेसा आपल्या आश्रयस्थानात कोणाला प्रवेश देतात? ज्यांना कोठेही काहीही स्थान नाही, होय. ज्यांची काळजी घ्यायला कोणी नाही, होय. असाध्य रोगाने पीडित स्त्री पुरुष, होय. आणि म्हणून तिन्ही पर्याय आहेत, म्हणजेच वरील सर्व हा पर्याय म्हणजेच पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचे अभिनंदन. प्रश्न पाचवा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, हा सहावा प्रश्न आहे, अतिरिक्त प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते शीर्षक या उतार्यासाठी सर्वाधिक योग्य ठरेल? पर्याय गरिबातले घर, C B Mother Teresa, C गरिबांची सेवा आणि डी निर्मल हृदय. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी उत्तर साक्षी गरिबातले गरीब, सॉरी हां ओके, पर्याय क्रमांक एक गरिबातले गरीब आहे. ओके, अनुष्का पर्याय क्रमांक चार म्हणत आहेत, तुपसमुद्रे, अक्षय, कुशल, ओके, श्रेया, श्रावणी, यशस्वी, गौरी, ओके, आयुष खाडे, ओके. चला ऋषिकेश सर मी फोर्थला आहे, मी शिवप्रिया, ओके बेटा, चला चला, ओके, वा छान, चांगले, किती हुशार आहे लेकरू बघा बरं, किती छान छान इमोजी टाकतोय, किती वेळ आहे त्याच्याकडे, आहे की नाही. चला very good Aarti Praveen, very very good बेटा. अनुष्का, चला खूप सारे विद्यार्थी उत्तरं देण्यात मग्न आहेत आणि आमचे काही अतिहुशार विद्यार्थी इमोजी टाकण्यात व्य व्यस्त आहेत. छान बेटा, तुमचं आयुष्य उज्ज्वल आहे. चला प्रशांत, ढोक ठोकळ, शिवम, वैष्णवी, तनिष्का. विद्यार्थी मित्रांनो, सकाळी पाच वाजल्यापासून आई वडील आपले मेहनत करत आहेत आणि तुम्ही इमोजी टाकण्यात व्यस्त आहात. चला, ज्यांचे पालक आई वडील सोबत आहेत त्यांना कृपया विनंती आहे, आपले लेकरू काय करत आहे थोडं लक्ष ठेवा. अर्णव, शिवम, वरद, व्हेरी गुड बेटा. चला मयूर, श्राव्या, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन म्हटले, कोणी चार म्हणत आहे, कोणी श्राव्या दोन म्हणत आहे. व्हेरी गुड. आयुष शिंदे चार म्हणत आहे, बरं ठीक आहे. वरद विन, ओके. आराध्या, चला पहा विद्यार्थी मित्रांनो, शीर्षक कसे निवडायचे हे मी नेहमी सांगत असतो. अगदी सोपा प्रश्न, सोपी पद्धत. प्रश्न आपण जेव्हा वाचतो त्या प्रश्नावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की कोणत्या भागावर कोणत्या गोष्टींवर फोकस केलेला आहे, अधिक भर दिल, फोकस म्हणजे अधिक भर दिलेला आहे. त्यानंतर आपण उतारा वाचतो तेव्हा उतारावरून सुद्धा आपल्याला लक्षात येतं की या उतार्यात कोणत्या गोष्टीवर अधिक भर दिलेला आहे, त्या उतार्यातून काय आपल्याला सांगायचं आहे. ओके, आणि म्हणून योग्य शीर्षक आपल्याला निवडता येतं. पहा, गरिबातले गरीब हा हे शीर्षक किंवा या गोष्टीला नाव होऊ शकणार नाही. मदर तेरेसा, ओके, केवळ मदर तेरेसांची सर्व माहिती सांगितलेली आहे का हो यामध्ये? नाही. गरिबांची सेवा, गरिबांची तर सेवा केलेली आहे, परंतु या उतार्यामध्ये सर्वांना कोणाकोणाला आश्रय दिलेला आहे. ओके, या निवासस्थान, त्या आश्रयस्थानामध्ये त्यावर जास्त अधिक भर आहे, म्हणून त्या आश्रयस्थानाला नाव दिले त्याने निर्मल हृदय. आणि म्हणून योग्य शीर्षक काय आहे? पर्याय क्रमांक चार, निर्मल हृदय.
सॉरी. चला विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न आता आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. थोडंसं वेगाने घेऊया, दहाच मिनिट आहेत. पहा, इरप्पा चामले, तर ब्लॉक करून टाक. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक तीनशे सहा आता आपण पाहूया. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. थोडंसं वेगाने घेऊया, आपल्याकडे फक्त नऊ मिनिट आहेत आणि इथं प्रश्न क्रमांक डायरेक्ट दोन झालेला आहे. चला, रोमच्या सम्राटांची सत्ता कशावर होती? पर्याय ए लाल समुद्र, बी भूमध्य समुद्र, सी मलबारचा किनारा, डी अरबी समुद्र. प्रश्न दुसरा, ओके, सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? पर्याय सोने, जहाजे, व्यापार, राजे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, पुरातन काळी, थोडंसं मोठंच करतो. पुरातन काळी पर्याय ए रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे, बी रोमच्या लोकांना तामिळनाडूहून पाहुणे भेट देत असत, सी रोमच्या झालेला आहे इथं रोमच्या रोमच्या लोकांना भारतीय से चैनीचा माल खूप आवडत असे आणि डी रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवित असत. प्रश्न चौथा, दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली कारण ए त्यांना रोमहून सोने मिळत असे, बी त्यांना रोमहून हिरे मिळत असत, सी त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात आणि डी त्या राजांच्या भोवती राज्यांच्या भोवती समुद्रकिनारा होता. प्रश्न पाचवा, या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील पर्याय ए लोक रोमशी खूप चांगला व्यापार करीत असत, बी लोक रोमला जहाजे विकत असत, सी लोक रोमला खूप सोने विकत असत आणि डी लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत असे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा वाचा, कारण तुम्हालाच उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. उतारा क्रमांक सहा तुमच्या समोर. ओके, सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन जहाजांनी, रोमन जहाज म्हणजे रोम लोक, ओके, व्यापाराच्या शोधात मलबारचा मलवारचा सॉरी मलबारचा किनारा आणि तामिळनाडूचा पूर्व किनारा येथे भेट दिली. जे रोम रोम हा एक देश, ओके, त्या रोमच्या लोकांनी जहाजाने व्यापाराच्या शोधात ते आले. वास्को the gamma आपल्याला माहिती आहे. यावेळी पूर्व सर्व भूमध्य प्रदेशांवर रोमच्या साम्राज्याची सत्ता होती. यावेळी म्हणजे दोन हजार वर्षापूर्वी भूमध्य जो समुद्र आहे त्या प्रदेशावर रोमच्या रा साम्राज्याची सत्ता होती आणि रोमच्या बाजारामध्ये भारतीय चैनीच्या मालाला मोठी मागणी होती. रोमच्या बाजारामध्ये भारतीय भारतामध्ये जे काही चैनीच्या वस्तू बनवल्या जात असत त्या मालाला खूप मोठी मागणी होती. रोमना रोमनांना भारताकडून सर्वाधिक हवा असलेला माल म्हणजे मसाले, कापड, मौल्यवान खडे, मोरासारखे पक्षी आणि माकडासारखे प्राणी. पहा विद्यार्थी मित्रांनो, रोमचे लोक इथून काय घेऊन जात असत की भारताकडून जो काही चैनीचा माल असे, जसं काही मस मसाले, कापड, मौल्यवान खडे, मोरासारखे पक्षी, माकडासारखे प्राणी वगैरे. रोमन जहाजे लाल समुद्राकडून अरबी समुद्र ओलांडून मलबार किनाऱ्यावर किंवा पूर्व किनाऱ्याला येत असत. कसे येत असत ते? लाल समुद्राकडून समुद्र ओलांडून मलबार किनाऱ्यावर किंवा पूर्व किनाऱ्याला ते येत असत. रोमन लोक आपल्याला हव्या असलेल्या जा मालांनी जहाजे भरून नेत असत. जे काही माल पाहिजे त्यांना ते जहाजामध्ये भरून नेत असत. त्यासाठी सोने देऊन किंमत चुकती करत आणि रोमला परत जात. त्याऐवजी त्या बदल्यात ते सोने देऊन जात असत. रोमच्या सोन्याने दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाली. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर नाही, पहिलाच आहे. इथं चुकून क्रमांक दोन झालेला आहे, एक करा. रोमच्या सम्राटांची सत्ता कशावर होती? पर्याय ए लाल समुद्र, बी भूमध्य प्रदेश, सी मलबारचा किनारा आणि डी अरबी समुद्र. अगदी सोपा प्रश्न. ओके, नयन, शरयू, तुळशीराम बल्लाळ, व्हेरी गुड बेटा. पर्याय क्रमांक पार्थ तीन म्हणत आहे, मुंडे चार म्हणत आहे, राजवीर, श्री राजवीर, पार्थ, अनुष्का, ओके, अनुराधा पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. ओके, कुशल, आयुष शिंदे माहीत नाही म्हणते. ओके, चला श्रीजा, नयन, इंद्रजीत, ओके बेटा, चला माहीत नसेल तर माहीत नाही म्हणा स्पष्टपणे. कृष्णा गोंड, ओके, आराध्या नसाळे, ओके, पार्थ, आराध्या खूप दिवसानंतर दिसत आहे. चला अनुष्का, कुशल, श्रेया, वेदांत, युवराज, ओके, आराध्या आगारकर आहे का? चला शकीला, श्राव्या, दिशांत परगे, प्रणव, कावेरी, दिशांत परगे उत्तर लिहिलं का? चला वरद, अर्पिता, व्हेरी गुड, अर्णव, प्रशांत, अनुष्का, से Sejal, Shadab, Tanishka, Tejasvi, Atharva, okay, very good बेटा. चला आश्मी, तनिष्का, चला जाधव, जान्हवी, यश, विनोद दळवे, ओके सर झूम ॲपवर क्लास घेत जा. ओके बेटा, चला तेज तेजस्वी, अर्णव, वेदांत, चला विद्यार्थी मित्रांनो, यश, व्हेरी गुड. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन म्हटले, कोणी तीन म्हणत आहे, कोणी चार म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रोमच्या सम्राटांची सत्ता कशावर होती हो? पर्याय क्रमांक बी भूमध्य प्रदेशावर. ओके, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न दुसरा. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर शोधात आले. कशाच्या? सोने, जहाजे, व्यापार, राजे. अगदी सोपा प्रश्न, लवकर लवकर उत्तर देऊया. अगदी चार मिनिट आपल्याकडे राहिलेले आहेत. अनिशा, सुधीर, चला आयुष खाडे, ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. कोण आहेत हे? सार्थक कांबळे. किती वेळेस तीन लिहायचं बेटा? सक्षम आंबोरे, एवढ्या वेळेस दोन नका लिहू बेटा, एवढी एनर्जी तिथं नका घालू. ओके, वहीमध्ये लिहा, वहीमध्ये लिहून घ्या. चला, सत संस्कृती, कुशल, प्रणव, व्हेरी गुड बेटा. ऋषिकेश, यश, सोहम, अग्रजा, ओम, श्राव्या, श्रेया, जान्हवी, सेजल, अमर, व्हेरी गुड बेटा. चला, अमेर का, आश्मी, तेजस्वी, तनिष्का. काही विद्यार्थी नवीन आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी मागे लाईव्ह क्लासमध्ये शिकवलेले जे काही उतारे आहेत ते तुम्ही क्रमाने रोज एक दोन एक दोन पाहून घेत चला, जेणेकरून तुमचा अधिक सराव होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर शोधात आले. कशासाठी? सोन्याच्या काय नाही, जहाजांच्या नाही, व्यापार होय, राजे नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर अगदी बरोबर. प्रश्न समोर, पुरातन काळी म्हणजे पूर्वी रोमच्या लोकांना, पर्याय ए, रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे. बी, रोमच्या लोकांना तामिळनाडूहून पाहुणे भेट देत असत. सी, रो रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल मान झालेला आहे या ठिकाणी खूप आवडत असे. आणि डी, रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवित असत. ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. माहीत नाही म्हणते कोण? ईश्वरी पवार. ओके बेटा, चला. वरद, अर अक्षय, नयन, अक्षय, चला. संस्कृती सातपुते, व्हेरी गुड. लावण्या, युवराज, अश्मी, अथर्व, सृजन, शिवम, कुशल, अक्षय, चला. श्यामल, संस्कार, आविष्कार, युवराज, वरद, अनुष्का, शा शादाब, ओके बेटा. चला, युवराज, यथार्थ खैरनार, ओके, कुशल, अनुष्का, चला. तेजल, वेदांत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी म्हटलेला आहे आणि अगदी बरोबर आहे. रोमच्या, रोम झालेला आहे या ठिकाणी, रोमच्या आणि इथं मान झालेला आहे, माल पाहिजे. रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली कारण? पर्याय, त्यांना रोमहून सोने मिळत असे. बी, त्यांना रोमहून हिरे मिळत असत. सी, त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात. आणि डी, त्या राज्यांच्या भोवती समुद्रकिनारा होता. अगदी सोपा प्रश्न आहे. चला, श्रेयश, अनुराधा पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. अनुराधा ओके, तांबोळी ओके, चला. कादंबरी, जय, श्रेया, अनुराधा ओके, अथर्व, आयुष शिंदे पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. युवराज ए एक म्हणत आहे. चला, अनुष्का, अथर्व, त यश, ओके. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत. Swati Shinde, sir I don't know. Okay बेटा, माहीत नसेल तर प्रामाणिकपणे माहीत नाही असं लिहा. शांभवी, अनुष्का ओके, प्रणव, अर्णव ओके, चला. तनिष्का, यश, श्राव्या, तेजस्वी ओके, चला. अनिशा, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत आणि ते अगदी बरोबर आहे. जान्हवी बेटा, दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली कारण त्यांना रोमहून सोने मिळत असे. रोमचे लोक इथून आपल्या भारतातून चैनीचा माल घेऊन जात असत आणि त्या बदल्यामध्ये सोने देत असत. ओके, पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील पर्याय ए लोक रोमशी खूप चांगला व्यापार करीत असत, बी लोक रोमला जहाजे विकत असत, सी लोक रोमला खूप सोने विकत असत आणि डी लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत असे. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी शेवटचा प्रश्न. जान्हवी आगलावे, ओके, वाघमोडे, अनिशा शेंडगे, श्रुतिका, जय, अर्णव. ओके, शेवटचा प्रश्न. आयुष शिंदे माहीत नाही म्हणते. ओके, आयु अक्षय, अनिशा एक वाटतंय म्हणे. ओके, चला अथर्व चौधरी, अनिशा, संस्कार, अथर्व, वरद, अक्षय, समय, यश, तनिष्क, व्हेरी गुड बेटा. चला आदेश, इमोजी टाकू नका. सृजन, अथर्व, चला अथर्वचे उत्तर एक. ओके बेटा, चला युवराज, कृष्णा, चला कुशल, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक म्हटलेला आहे, काही विद्यार्थी दोन म्हणत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया आणि आपण या ठिकाणी थांबणार आहोत. या उत्तरातून असे दिसते की प्राचीन काळात दक्षिण भारतातील लोक रोमशी खूप चांगला व्यापार करीत असत. पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक किंवा ए हे उत्तर निवडलं त्यांचे खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन उतारे घेतलेले आहेत. हे दोन्ही उतारे तुम्हाला आजचा व्हिडिओ किंवा दोन्ही उतारे आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ओके, या ठिकाणी आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.